नमस्कार, Sadhi Sudhi Leva या चॅनलमध्ये मी वैशू तुमचं सगळ्याचं स्वागत करते. आता ना हिवाळ्याच्या दिवसामध्ये कच्चे टमाटे, गावरानी टमाटे होते ना, विशेष म्हणजे बाजारात मला गावरानी टमाटे दिसलते तर बहिणी हो मी ना काय म्हटलं, ह्या गावरानी टमाटे तर त्याला ना जरा असा आमसर आंबूस आंबूसपणा गैर असं अशीच वेगळीच चव असते गावरानी टमाट्याची, आंबूस आंबूसपणा असतो त्याले त्याच्या अंगी गैरा. तर म्हटलं आपण जरा कोळली भाजी बनवू पाहू बरं, अशी अशी मस्त हे होते, रसाळ रसाळ होते कोळली भाजी कच्च्या टमाट्याची. जर गावरान टमाटर असलं ना तरच होते ते भाजी तशी. तर कच्चे टमाटे दिसले मले गावरान, तर मी घी आली. आता आपण कच्च्या टमाट्याची गावरान टमाट्याची कोळली भाजी बनवू. पहा मग कशी बनवता कळ कोळल्या टमा कोळली भाजी गावरान टमाट्याची. हे बघ, हे गावरान टमाटे कसे दिसता पहा वरून बी. आणि हे एक वयखाची खून असते पहा, खालून त्याच्या अशा फोडी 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 दिसतं पहा. हे गावरान टमाटर वैख्याची एक खून असते, हे असं दिसतं पहा, असं दिसायला बी असं आकर्षक दिसतं ते. आपण हे काठी घेतले टमाटे, आता या दहा बारा हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, सहा पाच सहा पाकळ्या लसूण खुडला आहे आणि हे चिमूटभर हिंग घेतलाय. टमाटे आंबू आंबट असताना जरासे गावरानी म्हणून मिरच्या जरा जास्तच घेतल्या आणि थोडीशी कोथिंबीर काठी घेतली आहे. आता हे सगळं घेतलं आपण ना. आता गॅसवर कढई ठेवू, गॅस चालू करते मी, तेल टाकू. हे कच्च्या टमाट्याच्या भाजीले याला काही जास्त तेल लागत नाही, दीड दीड एक पळी बी तेल पुरे होईल. मी दीड एकच पळी टाकते आहे, कारण ह्या भाज्याला काही जास्त तेल लागत नाही, कमी तेलात एकदम मस्त होता उलट भाज्या ह्या. हे पहा आपण तेल टाकलं, तेल तपलं आपलं, मोहरी टाकली, तळतळली चांगली मोहरी, जिरं टाकलं. आता लसूण टाकू, लसूण खोडेला आहे ना तर ल लसूण टाकू. त्याच्या पहिले हिंग टाकला मी ना, आता लसूण टाकला, लसूण चांगला सोनेरी झाला की मग मिरच्या टाकू दे, मिर टाकी देऊ काटेल, हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. टमाट्याला आंबटपणा असतो म्हणून जरा मिरच्या थोड्याशा दोन चार जास्तच घेतल्या. तुम्ही कितलं तिखं खाता फिकं खाता त्याच्यानुसार मिरच्या घ्या, कारण या भाजीत आपण एक गो असं टाकणार आहे की दोन चार मिरच्या जरा जास्तच घेण्या पडता. एक अशी गोष्ट टाकणार आहे पुढे. टमाटे टाकले तिच्यात, आता हे काटेल, हे हलवई देऊ आता सगळे टमाटे, टमाट्याच्या फोडी हलवई देऊ सगळ्या अशा. या टमाट्याच्या हल हलवल्या फोडी की झाकण ठेव द्यायचं. हे झाकण ठेवलं का रे पाच मिनिटांना परत हे हलवई घेते मी भाजी. हे पहा हे खाले काही दिसत नाही तेल, कारण या टमाट्याच्या फोडी अंगी अंगचं पाणी असतं ना, त्या पाण्यामध्ये तेवढं तेल म्हणजे शोषी घेतात टमाटे तेल.
आता परत पाच सात मिनिट भा झाकण ठेवलं होतं आणि परत आपण हे फोडी पाहू. आता हे गावरान टमाटे गरे मऊ असता, लगेच तर शिजतात ते. हळद टाकी घेऊ थोडीशी. आता एक दहा दहा बारा मिनिट शिजली आपली भाजी. आपण दहा बारा मिनिटात दोनदा हलवली. हे पाहता हा गुई गुई टाकायचा असतो याच्यात थोडासा, म्हणजे याची चव तिखट, आंबट, गोड, चटपटीत. हे पहा असं हे सालपट निघतं पहा. हे गावरान टमाट्याचे खून असते हे, नाही तर अशा आपल्या साध्या टमाटे असताना त्याच्या अशा सालपटांनी निघता इथल्या पटकन दहा मिनिटात. हे गावरान टमाटे गैरेच मऊ असता आणि पाणीदार असता, म्हणजे रसाळ असता गैरे. आता गुळ टाकला, मीठ टाकी घेऊ अर्धा चमचा, चवीनुसार मीठ टाकी घ्यायचं आणि हे हा सगळं हलव चालव केलं का रे परत तिच्यावर पाच पाच सात मिनिट झाकण ठेवू द्यायचं आणि होऊ द्यायचं. आता पहा कशी रसाळ दिसते भाजी. हे पहा आपण गुळ टाकला तेव्हा कशी दिसत होती आणि आता कशी दिसते तुम्हाला फरक दिस दिशीन. आता पहा अशी मस्त पायी पायी तोंडाले पाणी सुटतं ना हे भाजी, अशी चटपटीत लागते मस्त. हे पहा कशी रसाळ होते, दिसते का तुम्हाला? हे पहा इथली मस्त दिसते. आपण कोथिंबीर टाकी घेऊ. आता पाच मिनिट झाकण ठेवलं, गुळ टाकल्यावर पाच सात मिनिट होऊ दिली, झाली भाजी. पंधरा मिनिटात होते हे बी भाजी, काही जास्त टाइम नाही लागत गावरान टमाट्याच्या भाजीले. कोथमीर टाकी घेतली, आता परत हलव चालव केले की झाली भाजी तयार आपली कच्च्या टमाट्याची. आंबट गोड तिखट, हा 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 काय मस्त दिसते आहे दिसाले एकदम लाजवाब. हे पहा आपण आता डिशमध्ये काडी घेतली आहे, ले कशा वाफा वाफ ती भाजी आहे पहा, वाफा निघताय. माहित तोंडाला पाणी सुटी राहिलाय गैर पायी पायी भाजी.
कशी झाली ती भाजी आपली टमाट्याची पालेन तुम्ही ना, अशी कोरडी खटणी होत मस्त अशी रसाळ होते आणि अशी मस्त लागते. आणि तिच्यात गूळ टाकला ना की तिची चव हा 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 करी पाहिजा. माझे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असले ना तर माझ्या Sadhi Sudhi Leva या चॅनलला सबस्क्राईब बी कर जा, शेअर बी कर जा. घरी वेळ काढसून तुम्ही माझे व्हिडिओ पाहत राहता ना, त्याच्याबद्दल तुमचे सगळ्याचे धन्यवाद.